भाविकांचं, वारकऱ्यांचं श्रद्धास्थान पंढरपूरच्या विठोबाचा आज आषाढी एकादशी आहे आणि या आषाढी एकादशीचा जो उत्सव आहे तो जसा पंढरपुरात साजरा होतो त्याच पद्धतीने नाधवडे येथे हा उत्सव गेल्या चार वर्षापासून सुरू होतो आणि आपण आता ही थेट दृश्य पाहत आहोत ती नाधवडे येथील आहेत. म्हणजे साक्षात आपण पंढरपुरातच असलेल्याचा आपल्याला भास होतोय. हे आहे आताचं हे नाधवडेतलं हे दृश्य आहे. नाधवडेतल्या विठ्ठल रखुमाई मंदिरात हा आषाढी महोत्सव सुरू आहे आणि याच्या या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. सकाळी दिंडी या ज्या पंचक्रोशीतल्या दिंड्या आहेत त्या या उत्सवात सहभागी झालेल्या आहेत. चव्हाटी माता मंदिराच्या येथून या दिंड्या या मंदिराकडे निघालेल्या आहेत आणि आपण पाहिलं तर कशा पद्धतीने हे जे वारकरी आहेत ते या अभंगाच्या तालावरती नाचत आहेत, विठ्ठू रामाच्या गजर करत आहेत. आपल्यासोबत महिला वारकरी आहेत. काय सांगाल ताई, तुम्ही या उत्सवात या दिंडीत सहभागी झालाय, कसं वाटतंय या उत्सवात सामील सामील होऊन?
खूप सुंदर, अगदी भक्तिमय वातावरण आहे आणि प्रति पंढरपूर आहे तिथे आणि अवघा रंग एकची झाला तिथे. सुंदर आहे, याची देही याची डोळा, म्हणजे प्रत्यक्ष आम्ही पंढरपुरात आहोत याची प्रचिती आम्हाला येते आणि खूप छान आहे. दिंड्या आल्या आहेत, सगळीजण छान त्याचा आनंद घेत आहेत आणि पंढरपूरमध्ये आहे याचा भास आम्हाला होतो आहे तिथे. सुंदर असं.
तुम्ही कुठून आलात आणि किती वर्ष येतात?
मी नाधवडे गावाचीच मुलगी आहे. मी मुंबईवरून आले, गोरेगाव, आणि हे तिसरं वर्ष आहे जे मोठी दिंडी निघते असं. आम्ही दरवर्षी येतो आणि दरवर्षी हा उत्साह तितकाच साजरा होतो असं.
आता दिंडीत सहभागी झाल्यात तुम्ही, अभंगाच्या तालावरती नाचताय, कसं वाटतंय हे दिंडीत?
खूप छान, खूप छान, अगदी भक्तिमय वातावरण, विठ्ठलमय झाले सर्व, छान वाटतंय, सुंदर, अप्रतिम.
आता हे या वर्षीचं हे तिसरं वर्ष आहे, मोठा उत्सव या नाधवडे इथल्या आषाढी एकादशी उत्सव समितीच्या वतीने आयोजन केलं जात आहे, त्या आयोजनाबद्दल काय सांगाल?
खूप सुंदर आहे आ- आयोजन वगैरे, सर्व शिस्तीत चाललं आहे, शिस्तीचं पालन होत आहे आणि सर्वजण छान त्याचा उपभोग घेत आहेत. छान चाललं आहे मॅनेजमेंटचा, सर्व छान आहे, व्यवस्था छान आहे, सर्व सुंदर आहे.
तुम्ही या उत्सवात सहभागी झालात, महिला वर्गाला काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही काय संदेश द्याल?
की सर्वांनी दिंडीत सहभागी होऊन एकात्मतेचं प्रतिनिधित्व करावं आणि सर्वांनी पुढे येऊन याचा आनंद घ्यावा. सुंदर असं
तुम्ही आज या विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला आता निघालात, विठ्ठलाला काय साकडं घालणार आहात?
विठ्ठलाला हेच साकडं घालून की सर्वांचं कल्याण कर, सगळ्यांना छान बुद्धी दे, सगळ्यांचं चांगलं हो, ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद. ताई काय सांगाल, तुमच्याही हातात टाळ आहे, दिंडीत सहभागी झालात, कसं वाटतं एकंदरीत?
खूप आनंद वाटतोय, खूप आनंद, भक्तिमय वातावरण आहे आणि आम्ही त्या अगदी दरवर्षाने आम्ही माहेरवाशी नाही या गावची आणि मी मुंबईवरून आलेले आहे, खास तेवढ्यासाठीच मी आले आज इथे.
कुठून आलात कुठून आलात?
ओके. हा, आपण बघितलं तर या महिला वारकरी आहेत. अशाच पद्धतीने अनेक दिंड्या आहेत त्या या वारीत सहभागी झालेल्या आहेत. मोठ्या संख्येने आपण पाहिलं तर विठ्ठल रखुमाईची प्रतिकृती केलेली आहे. लहान शाळकरी मुलं आहेत, त्याचबरोबर अगदी आबालवृद्ध देखील या दिंडीत सहभागी झाले आहेत. ताण भूक हरपून अगदी विठ्ठल नामाच्या गजरात ही मंडळी सगळी तल्लीन झालेली आहेत. कोण फुगड्या घालते, कोण टाळ्या वाजवते, कोण टाळ वाजवते आणि सर्वांच्या मुखात आहे ते विठ्ठल रखुमाईचं नाव. आपण आता आणखीन काही आपल्यासोबत भाविक भक्तजन आहेत, काय सांगाल काका, दिंडीत सहभागी होऊन कसं वाटतंय, काय सांगाल?
दिंडी सभे म्हणून पुष्कळ आनंद झालेला आहे आणि आमचंच गाव नाधवडे गावात पंचक्रोशीत भरभर बदल आणि सगळं वातावरण जलमय असं झालं की पांडवाच्या पांडुरंगाच्या भक्तीसाठी संसार मुलं बाळं विसरून सगळं आपापल्या भक्तीला मार्गाला लागलेत.
तुम्ही किती वर्ष या उत्सवात येताय?
आमचं आता आम्ही गावचंच आहे म्हणून आम्ही दर प्रतिवर्षी चाललेच आहे आणि तुमची साथ भेटल्यावर आणि उदंड झाले. तुमचं पण अभिनंदन. तुमचं चॅनलचं नाव काय?
कोकण सात.
कोकण साथ. त्यांनी असं तुम्ही आमच्या दरवर्षी या असं मी आत्ता तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण करतो.
आपण पाहिलं तर आजचा जसा माहोल आहे हा पंढरपुराचा माहोल असल्यासारखा वाटतोय, त्याबद्दल काय सांगाल?
त्याला कसली शब्दाची का कशाची तोडच नाही. प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी काय काय आशाने वाढतच चाललं, त्याला तुलना नाही. प्रत्येक आपला संसार मुलं बाळं सोडून भक्तिमय वा वाहून गेलेले आहेत आणि त्यांना फक्त एकच ध्यास लागलेला आहे, माझा माझा पंढरपूर, माझा विठोबा, माझा विठोबा आणि विठोबाचं कधी दर्शन घेतो अशी प्रत्येकाची आस लागलेली आहे. आणि आशेपुरते सगळ्यांना न भेदभाव न करता सगळं आपल्या एका मताने वारकरी हरिमुख म्हणून चालली आहे, ते तुम्ही बघतच आहात. आणि आणि ह्या नाधवडे गावात असं चालू आहे आणि तुमचं पण परत एकदा अभिनंदन.
ओके, धन्यवाद, धन्यवाद माऊली.
ओके.
आपल्यासोबत आणि इथे तरुण आहेत काही. सर काय सांगाल, तुम्ही देखील या वारीत सहभागी झाला, कसं वाटतंय?
हो, प्रति पंढरपूर म्हणून समज जाणारे आमचे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे हजारो दिंड्या येतात, एकत्र येतात आणि हे सर्व भक्तिभावाने त्या विठ्ठलाच्या चरणी होतात आणि चरणी झाल्यानंतर त्यांना एक सुख समाधान लाभतंय. असं आमचं हे विठ्ठलाचं एक एकादशीचं स्वरूप स्वरूप आहे मोठं.
आपण बघितलं तर अगदी तरुण वर्ग देखील या दिंडीत सहभागी झाला, त्याबद्दल कसं काय सांगाल?
होय, आता पाहिला तर आधुनिक या जगात तरुण वर्गच जास्त या सांप्रदायिकमध्ये वळलेला आहे आणि त्यामुळे तरुणांचा ओघ या भक्तीकडे जास्त आहे.
बरं, आणि गावात आता गेले तीन वर्ष हा उत्सव मोठ्या पद्धतीने होतं, त्या उत्सवाबद्दल काय सांगाल?
होय, गावात तीन वर्ष हा उत्सव पहिलं थोड्या साध्या प्रमाणात केला जातो, तीन वर्ष आता मोठं झालं. काय लोकांना ना पंढरपुरात जायला लोकांची आर्थिक परिस्थिती नाही, म्हणून विचार करून आपणच ते लोकांना साक्षात विठ्ठलाचं दर्शन घ्यावं म्हणून हे मोठं स्वरूप आमच्या गावाने मुंबई स्थित ग्रामस्थांनी दिलेले आहेत आणि अशा प्रकारे मोठी दिंडी आणि मोठं स्वरूप या आमच्या आषाढी एकादशीला लाभलेलं आहे.
ओके, धन्यवाद माऊली.
धन्यवाद.
महेश काका, आपल्यासोबत या गावचे आणखीन एक ग्रामस्थ देखील आहेत आणि तसेच ते पुरोहित देखील आहेत, ब्राह्मण आहेत. काका, काय सांगाल, हा आषाढी एकादशीचा उत्सव होतोय आणि कशा पद्धतीने तुम्हाला या उत्सवात सामील होताना आनंद होतोय, त्याबद्दल काय सांगाल?
बरेच वर्ष इच्छा होती की पंढरपुरात असा मोठा उत्सव होतो, पण आपल्याला जाता येत नाहीये, अशी वारी बघता येत नाहीये. पण आमच्या गावातल्या दहा बारा तरुण मित्रांनी एकत्र येऊन हा उत्सव करायचा ठरवले नाही आणि आज तुम्ही बघता हे यंदा तिसरं वर्ष आहे आणि मागील चार दिवस प्रचंड पाऊस आहे, तरी सुद्धा प्रचंड उत्साहान अगदी आचिर्णे, लोरे, खांबाळे, कुसूर, नाधवडे, नापणे, शिडवणे, वारगाव इथल्या दशक्रोशीतले सगळे विठ्ठल भक्त तल्लीन होऊन या ठिकाणी तुम्हाला नाचताना दिसतायत. आणि उपवास, उपवास याचा अर्थ उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे, भगवंताच्या सानिध्यात राहणे, चांगल्याच्या सानिध्यात राहणे. आणि या उत्सवामुळे सगळ्यांना तो आनंद मिळालेला आहे. सगळ्या भगिनींचा आनंद तुम्ही सगळेजण बघतायच. तर अत्यंत पवित्र अशा या दिवसाचा चांगला उत्सव नाधवड्यात साजरा होतोय. मी नाधवडेकरच आहे, मी या मंडळातलाच आहे, तरी सुद्धा त्याचा भाग मी आहे याचा सुद्धा मला अभिमान आहे. धन्यवाद.
काका, आणि काय सांगतो की जर आपण बघितलं तर आज पंढरपुरात ज्या पद्धतीने गर्दी आहे, जो ज्या प्रकारे माहोल आहे तोच माहोल इकडे तयार झालेला आहे.
हा,
एक एकंदरीत बघितलं तर तुम्ही प्रति पंढरपूर इथे स्थापन केलं, त्याबद्दल काय सांगाल?
आता काय झालंय, नाधवडे गाव हेच मुळी देवांची मांदियाळी आहे, म्हणजे देवभूमी जवळजवळ आहे. नाधवड्यात महाशिवरात्रीचा सुद्धा केवढा तरी मोठा उत्सव असतो, तेव्हा सुद्धा अशीच परिस्थिती असते. विठ्ठलाचं मंदिर आहे, त्याच्या समोर चंद्रभागा आहे, विठ्ठलाच्या पायाखालनं जिवंत झरा येतोय आणि याचं बरेच वर्ष शल्य होतं की आपला इथे उत्सव या देवळात व्हावा. तेव्हा यंदा मागील तीन वर्षापासनं आपण सगळेजण मिळून वारकरी एकत्र येऊन हा अत्यंत सुंदर असा सोहळा या ठिकाणी करतोय. त्याच्यामुळे पंढरपूरला गेलेल्याचा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. हा तुम्ही दाखवू शकता की सगळेजण वारकरी म्हणून तल्लीन झालेत आणि आता पंढरपुरात आहोत असं प्रत्येकाच्या मनात येत आहे.
धन्यवाद माऊली. आपल्यासोबत अगदी ज्येष्ठ नागरिक विणेकरी आहेत, वारकरी आहेत. आजोबा, काय सांगाल, तुम्ही किती वर्ष या उत्सवात येत आहे आणि कसं वाटतं येऊन या उत्सवाला?
हे एक हा या उत्सवाला चांगला आनंद येतो आणि ही ह्या गावात गावातील वारकरी जे मंडळी आहे ती माझ्या वारकरी संप्रदाय वैभववाडी या दिंडीचे म्हणजे दिंडीचे वारकरी आहेत आणि त्या वारकऱ्यांना घेऊन सोबत घेऊन मी आज या दिंडीत सामील झालेलो आहे.
कुठून आलात आणि किती वर्ष आहेत?
आचरण आचरण माझं दोन हजार एक चारपासून दिंडी पायी दिंडी निघालेली आहे आणि त्या दिंडीचे मानकरी मीच आहे.
हां,
आजोबा, तुम्ही सांग काय सांगाल की तुम्ही पंढरपूरला किती वर्ष जाताय आणि आता
मी चाळीस वर्ष पंढरपूरला जातो आणि माझ्या ह्या आनंदात आनंदी आनंद आहे.
हा आणि पंढरपूरचा अनुभव आणि इथला अनुभव कसा आहे?
पंढरपूर सारखंच हे पंढरपूर आज वसलेलं आहे. आज चार चार हजार माणसं या वारीला सहभागी आहेत आणि ह्याच्यातील प्राथर प्र प्रारंभीपासून माझ्या वारीची माणसं आहेत आणि त्याच्या आम्ही जांभवड्यापासून मा संत मंडळी सर्व जमा केलेली आहे आणि ह्या का का ह्या कार्यक्रमाला आम्ही शोभा देण्यासाठी माझे अध्यक्ष अध्यक्ष बोलतील.
ओके ओके झाले, धन्यवाद.
या
काय सांगाल, एक आषाढीचा उत्सव आहे, आपण पाहताय गेले चार तीन वर्ष हा उत्सव साजरा होत आहे, तिसरं वर्ष आहे, कसं वाटतं या उत्सवात सहभागी होऊन?
अति काय आहे, प्रतिवर्षाप्रमाणे आता तीन वर्ष झालेत, तिसरं वर्ष चालू आहे या, या नाधवडे गावामध्ये. तर तिसऱ्या वर्षी मी तिन्ही वर्ष हजेरी आहे आमची.
आमचाच प्रारंभ आहे.
तर प्रति पंढरपूर अशा प्रकारचं या ठिकाणी नाधवडे गावामध्ये उत्साहित आहे. परंतु वारकऱ्यांची संप्रदायाची जी पद्धत आहे ती पद्धत इथं वारकऱ्यांची शिकली पाहिजे आणि शिकत गेलं पाहिजे, तर त्या वारीला आणि त्या याला सोहळा आनंदाचा होतो. बाकी सर्व आनंदात आहे, फक्त एकच उणीव जे दिंडी चालती या मंडळींनी वारी पायी वारी केली पाहिजे पंढरीची. ती केल्यानंतर इथली शिस्त आणि बदलेल, रूपरेषा आणि चांगलं होईल. आमच्याबरोबर काही मंडळी सरदार वारची वगैरे असते पंढरीला पार्टी वगैरे, आमचे दशरथ पार्टी वगैरे, चंद्रकांत पार्टी, आमचे महाराज इथे आहेत संस्थापक, असे सर्व मंडळी कोकण दिंडी म्हटल्यानंतर आमचा एक ठसा आहे. त्या पद्धतीत तिथे एक नाधवडे गावचा ठसा उमटावा कोकणामध्ये आणि तो चांगला आनंदित वातावरणात व्हावा अशीच एवढी आमची इच्छा आहे.
महाराज, तुम्ही देखील पंढरपूरला जातात, आता या आषाढीच्या या उत्सवाला तुम्ही नाधवड्यात सहभागी झालात, पंढरपूरचा माहोल आणि नाधवड्याचा माहोल कसा वाटतो, काय सांगाल?
नाही, दे सगळ्या दिंड्या म्हटल्यानंतर शेवटी काय त्या नामानेच असतात, विठ्ठलरायाच्या नामाने, माऊलीच्या नामाने, तुकाराम महाराजांच्या अनुसार जेवढे जेवढे संत होऊन गेले, जया जया अंगी संतपण तया यातना कठीण, अशा यातना असतात. त्या यातना भोगून भोगून आपण संत वगैरे झालेले असतात. कारण संतांची माती ज्या वेळेला निवर्तल्यानंतर कळती तोपर्यंत काही नाही. गावाचा हा उत्सव चांगला आहे, त्याच्यात खडे वगैरे पडणारे सुद्धा असतात, काही एक दोन मागे पुढे करणार बोलणारे सुद्धा असतात, परंतु हा ठसा जे आहे हा तसाच चालत राहावा आणि आनंदात मुंबईपासून इथपर्यंत सगळी मंडळी जे येते, आणि बघते मी दोन वर्ष तर मोठा आनंद पाहिला, त्यामुळे तसाच हा आनंद आहे, वातावरण चांगलं आहे आणि ह्या वातावरणामुळे आपल्याला वाटतं पंढरपूरमध्ये आहे असं आपल्याला वाटतं.
हा महाराज, तुम्ही या वारीत सहभागी झालात, गेले दोन वर्ष देखील तुम्ही या वारीत असतात, एकंदरीत काय वाटतंय?
आठ वर्ष आठ वर्ष आम्ही या वारीत येत आहोत.
हा, कसं वाटतं इकडचं एकंदरीत माहोल, काय सांगाल?
वाटतं पंढरपुरात आल्यासारखं. या सगळ्यांचं प्रेम, एका सगळ्यांचा उत्साह बघून एवढा आनंद वाटतो की आम्ही आता सध्या पंढरपुरात आहोत असं वाटतं. पती पंढरपुराचं स्वरूप या दिंडीला आलेलं आहे.
तुम्ही पंढरपूरची पण वारी करता, आता आठ वर्ष इकडे ह्या आषाढी एका एकादशीला या उत्सवाला येत आहे, ते दोन्हीतला फरक काय वाटतोय, दोन्हीतला काय कसा माहोल आहे?
नाही, फरक हा सगळा एकच आहे, ज्ञानोबा तुकोबा आहे, पण प्रत्येकांचे ग्रुप असतात, गट असतात. हा एकच संच असल्या कारणाने एकाच माता माळ एका दोऱ्यात आहेत, कळे की नाही? तसं एक सूत्रीपणा या दिंडी दिसून आला, ह्याचाच आनंद वाटतो.
दुसरा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे या दिंडीमध्ये आपण पाहिलं तर या उत्सवामध्ये तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी होतो. त्या जो आपल्याला पा म्हणजे जो आशावाद होता की वारकरी संप्रदायाकडे तरुण वर्ग कुठेतरी भरकटलेला होता, तो आता कुठेतरी वळतो, त्याबद्दल काय सांगाल?
ही आपल्या देवताची कृपा आहे. आपलं देव आहे स्वयंभू पा पांडुरंगा विठ्ठल रुक्माई असल्या कारणाने ह्या दैवताची मुलांवर ते संस्कार आहेत, समाजाची धडपड आहे, हे सगळे प्रयत्न त्या उपयोगी होऊन मुलांवर संस्कार होऊन आज ते पोशाखात आहेत. कळे की नाही? एखाद्याला सांगितलं तर धोतर नाही, टोपी आहे तर धोतर नाही, पण मुलं पूर्ण पोशाखात स्वखर्चाने करून आल्याचाच आनंद आहे. आणि हाच खरा भक्ती मार्ग किंवा परमार्थ आहे.
मला तरुण पिढीला काय सांगाल तुम्ही?
तरुण पिढीने ह्याच गोष्टी लक्षात अति अवडंबन न करता हा जो आपण चालू वाडावडिलांनी केलेला जो कार्यक्रम चालू तो प पूर्णपणे वृद्धिंगतपणे वाढवत न्यावा, ही त्यांनी शिकवण लक्षात घ्यावी.
हा आयोजकांनी आपण बघितलं तर गेल्या तीन वर्षात मोठा उत्सव हा सुरू केलेला आहे, कसं वाटतं ह्या उत्सवाकडे पाहून?
ना आनंद वाटला. आपल्या मूर्तीची पण आपण प्राणप्रतिष्ठा केली, हे सगळं आमचे आम्ही आहोत सगळ्याला, आणि आणि अधिकाधिक हा वाढवावा आणि अशी माणसाच्या मनाची तयार व्हावी हीच आमची पांडुरंगाकडे मागणी.
वारकरी हा उत्सव मोठ्या आषाढीचा उत्सव आपण मोठ्या उत्सवात साजरा करतो. प्रत्येक वारकरी हा या उत्सवात मोठ्या आनंदाने सहभागी झाला असतो. यामध्ये लहान मोठे सर्वजण सर्व जाती धर्म भेद सर्व विसरून या वारीत सहभागी होतात, दिंडीत सहभागी होतात. कारण हे विठ्ठल विठ्ठलाचं हे रूपच असं आहे की हा संप्रदायच वारकरी असा आहे की जो इथे कुठलाही भेदभाव मानत नाही आणि अशीच अनेक व्यक्तिमत्व यात या वारीत किंवा या उत्सवात सहभागी जातात. आता आपल्यासोबत असंच एक व्यक्तिमत्व आहे की मुंबईचे खासदार सुभाष देसाई यांचे स्वीय सहाय्यक रमेश इसवलकर सर साहेब आहेत की जे गेली या आयोजन या उत्सवाचं करतात आणि अगदीच मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करण्यासाठी त्यांचेही मोठे हातभार असतात. आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊ, त्यांना कसं वाटतं या उत्सवात सहभागी होऊन. इसवलकर साहेब, कसं वाटतं या उत्सवात सहभागी होऊन? गेली तीन वर्ष उत्सव हा साजरा होतोय, तुम्ही या उत्सवाच्या आयोजकांमध्ये तुमचाही सहभाग मोठा आहे, कसं याचं नियोजन करता?
एकदम छान, एकदम छान, एकदम छान. पंढरपूरला याचं नियोजन म्हटल्यानंतर मग सगळं गाव गावचे सगळे आमचे पदा सगळे म्हणजे आमची मंडळी गावची सगळी मिळून ना मुंबईला आम्ही त्याचं पहिलं नियोजन करतो. त्याच्यानंतर इथे बारा पाच ही सगळी गावची मंडळी वगैरे बरोबर घेऊन त्या दो दोघांच्या संगनमताने इथे सगळा कार्यक्रम केला जातो.
हा, तुम्हाला आपण बघितलं तर गेले तीन वर्ष हा उत्सव अगदी मोठ्या स्वरूपात साजरा होतो. हे असं करण्यामागे काय सुचलं, कसं का यामागचा उद्देश कसा होता?
याच्यामागचा उद्देश म्हणजे एक दिवशी मला आपलं पंढरपूरला जायला मिळालं होतं आणि तिथलं जे वातावरण मी बघितलं की बाबा तिथे सगळे माऊली माऊली, लहान थोर सगळे, तर तिथे मला असं वाटलं की बाबा मी माझ्या तिथे ते सगळं वातावरण बघितल्याच्या नंतर असं बोललो मी आमच्या माझ्या मुंबईस्थित ग्रामस्थांना की बाबा आपल्या गावाला सुद्धा कसं विठ्ठलाचं मंदिर आहे, आपण का नाही करू शकतो. त्यांनी सगळ्यांनी प्रोत्साहित केलं, ते स्वतः म्हणाले नाही दादा आपण करूया. त्यापासून आपण तीन वर्षापासून आपण हे करतोय आणि
अगदी पंढरपूरचा माहोल इथे आहे आणि कसं वाटतं या माहोलमध्ये सहभागी होताना?
खूप छान वाटतं. बघा ना, पाऊस सगळा असून सुद्धा लोक तिथे पावसामध्ये भिजत त्याचा आनंद घेत आहेत. हां,
एकंदरीत तुमचं साहेब शेड्यूल बघितलं तर तुम्ही बिझी असता मुंबईत आणि आता या वारीत सहभागी झाला, तो आनंद कसा साजरा होतोय तुमच्याकडून?
वारीमध्ये जर आणि सहभागी झाल्याच्या नंतर जो आनंद मिळतो तो आनंद असा सांगणार का नसतो आहे ना. खूप छान. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, तुम्ही तुमच्या सगळ्या सोशल मीडियाचे तुम्ही पार्टनर, तुम्ही सगळ्यांनी आमच्या पंचक्रोशीमध्ये आमचा कार्यक्रम पोहोचवला त्याबद्दल धन्यवाद.
या सर आपल्या या दिंडीमध्ये याच गावचे माजी जिल्हा परिषद सदस्य सुधीर नकाशे सोबत माजी उपसभापती बंडू मांजरेकर देखील सहभागी झालेत. सुधीरजी, काय सांगाल दिंडीचा माहोल आणि आपण बघितलं तर हे तिसरं वर्ष आहे, अगदी प प्रति पंढरपूर इथे स्थापन झाल्यासारखं आहे आणि असं वाटतंय, या माहोलाबद्दल काय सांगाल आणि कसं वाटतंय?
आज खरोखर अतिशय आनंद वाटतो आहे की गेली तीन वर्ष हा संपूर्ण पंढ प्रति पंढरपूर म्हणून नाधवडे गावामध्ये जे ओळखलं जात आहे असं हे विठ्ठल मंदिर आणि या विठ्ठल मंदिरामध्ये आता ही पायी दिंडी चालत चालली आहे. संपूर्ण या पंचकोशीतील म्हणजे वैभव तालुक्यातच नव्हे तर या संपूर्ण पंचकोशी ह्या इथले भाविक इथे पायी दिंडीत सामील झालेले आहेत की अशा हा म्हणजे ज्या ह्या ह्या दिवसातून ज्यांना ह्या कोकणामधून आषाढी एकादशीला पंढरपूरला जाता येत नाही असं सर्व भाविक इथे आज आपल्या या नाधवडे गावामध्ये आलेले आहेत, भाविक आलेले आहेत, दिंडीचे सर्व भजन भजन मंडळी आले आहेत आणि अतिशय असा हा वातावरण बघून खरोखर एक मन भरून वाटतं की या गावामध्ये असे कितीतरी म्हणजे दैवत आहेत की या दैवतामुळे ह्या नाधवडे गावातच नव्हे तर वैभववाडी तालुक्यामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असं या नाधवडे गावाचं पवित्र गा ना नाधवडे गावाचं असं नाव हे या पंचकोशीत दशकोशीत हे जे जात आहे तर अशा या दैवतांमुळे.
एकंदरीत आपण बघितलं तर गेले तीन वर्ष याचं नियोजन केलं आहे, तुम्ही देखील या सर्वात आयोजक आहात, कसं असतं नियोजन, कशा पद्धतीने नियोजन केलं जातं?
ह्यामागे ह्या आषाढी एकादशीचा कार्तिक एकादशी असे दोन्ही कार्यक्रम ह्या देवळामध्ये होत होते होतात, परंतु आता गेली तीन चार वर्ष चालू असलेलं हे नियोजन हे या पंचकोशी म्हणजे कोकणामध्ये अतिशय आलेल्या भाविकांची संपूर्ण व्यवस्था, मग कायदा सुव्यवस्था असून दे, आरोग्याची व्यवस्था असून दे, त्यांची इथे पार्किंगची व्यवस्था असून दे, या सर्व बाबतीत काळजी घेतली जाते. इथे सर्व बुवा मानकरी किंवा आमचे दिंडीत सामील होणारे सर्व भाविक हे जे यावेळी येतात त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होता नाही याची काळजी मुंबईवाले आमचे सर्व ग्रामस्थ, गावचे स्थानिक मंडळ हे सर्वजण गेली पंधरा वीस दिवस ह्या नियोजनमध्ये सामील आहेत.
धन्यवाद सुधीरजी. आपल्यासोबत माजी उपसभापती दिगंबर मांजरेकर काय मांजरेकर साहेब, काय सांगाल, वारीत तुम्ही सहभागी झालात, कसं वाटतंय, काय या वारीबद्दल सांगा?
छत्रपतीच्या पावन भूमी आम्हाला ही म्हटलं जाते, कारण छत्रपती शिवाजी महाराज ज्या नाधवडे गावाला पदस्पर्शन झाला आहे त्या गावामध्ये सन्माननीय आमचे मुंबईकर मंडळ असतील, रमेश दादा असेल, हनुमान नारकर असतील आणि असे अनेक मंडळी ज्यांची संकल्पना होती की गावामध्ये तिथले स्थानिक लोक ज्यांना पंढरपूरला जाता येत नव्हतं त्या पंढरपूरला जाण्यासाठी पण त्यांनी हा कार्यक्रम आयोजन केला आणि त्यामध्ये उत्स्फूर्त असा लोकांचा पंचक्रोशीतील लोकांचा सलग तीन वर्ष असा आम्हाला सहभाग लाभला आणि आम्ही खरोखर नाधवडेवासीय या सर्व लोकांमुळे आज खरोखर आज आम्ही आनंदित झालो आहोत.
एक तुम्ही तरुणांचं नेतृत्व करता, तरुण देखील या दिंडीत या वारीत सहभागी झाले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरोखर आत्ताचे तरुण हे मोबाईलमध्ये आकर्षित झाले, पण त्याचप्रमाणे हे पंढरपूर किंवा स्वामी समर्थांकडे आकर्षित होऊन हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी सगळे एकत्र येत आहेत, त्याबद्दल मी सर्व तरुणांचे खरोखर आभार व्यक्त करेन.
बंडूशेठ, तुम्ही देखील या आयोजनात असता, कशा पद्धतीने आयोजन केलेलं आहे आणि यापुढेही कसा उत्सव असणार आहे?
मुंबई मंडळकारांचा आम्हाला आदेश आल्यानंतर आम्ही प्रत्येक वाडी वाईज किंवा गावाची एक मिटिंग घेतली जाते, प्रत्येक वाडीतून एक एक दिंडी निघाली जाते, प्रत्येक आमचे वारकरी भजन असतात ते वारकरी भजनं समाविष्ट होऊन पंचक्रोशीमध्ये सगळं निमंत्रण झालं, त्याचप्रमाणे सगळे पंचक्रोशीचे भजन मंडळ या वारीमध्ये सहभागी झालेली आहे.
आपल्यासोबत या वारीत या दिंडीत अनेक मान्यवर, अनेक वारकरी संप्रदायातली मंडळी, वेगवेगळ्या संप्रदायातली मंडळी ही सहभागी झाली आहेत. असेच आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा भजनी मंडळाचे जिल्हाध्यक्ष कानडे जी आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या त्यांना नेमकं या वारीत सहभागी झाल्याच्या नंतर कसा आनंद वाटतोय, काय उत्साह आहे, काय सांगाल बुवा? तुम्ही देखील या वारीत सहभागी झालात, काय असा आनंद कसा वाटतो?
नमस्ते. रामकृष्ण हरी. जाय जाय तू पंढरी होय होईन वारकरी. ज्यावेळी वारी पंढरपुरामध्ये निघते त्यावेळी पांडुरंग हा त्या वारीमध्ये असतो. असं हजारो लाखो लोकांची वारी पंढरपूरला जाते. ज्यांना पंढरपुरामध्ये जायला मिळत नाही पायी वारी, त्या सर्वच भक्तजनांसाठी या ठिकाणी नाधवडेमध्ये या सर्व भक्तांनी, भाविक भक्तांनी या ठिकाणी जी दिंडी उपलब्ध करून दिली त्याबद्दल सर्वांचे या मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. पांडुरंगाचरणी हीच प्रार्थना करतो की या सर्वांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभू दे आणि ही ही कार्यपद्धती अशा पद्धतीचंच चालू राहू दे. कारण वारकरी पंथ हा सर्वात मोठा पंथ म्हणून ओळखला जातो.
बरोबर. तुम्ही पंढरपूरला पण जाता, आता या वारीत सहभागी झालात, कसं दोन्हीकडचा माहोल कसा असतो आणि काय वाटतंय या वारीत सहभागी होऊन?
पंढरपूरला जातो त्यावेळी ती परंपरा फार जुनी म्हणजे पुरातन काळापासून चालत आलेली आहे. हे आता आपण सुरू केलं म्हणजे नवीन पिढी आहे त्यांना हे जे आज जे या ठिकाणी संधी दिलेली आहे, नवीन पिढी या माध्यमातून, हरिनामाच्या माध्यमातून एकत्र येण्याचा जो योग यांनी आणलेला आहे तो खरोखर वाखाणण्याजोगा.
तुम्ही एक एका संप्रदायाचं नेतृत्व करताय सिंधुदुर्ग जिल्ह्याचा, आणि हा आता आपण बघितलं त्याला जोडून हा वारकरी संप्रदाय आहे, या दोन्ही संप्रदायाची जोड एकत्र येणं गरजेचे आहे, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
हो नाही, ती जोड एकत्रच आहे. ही वारकरी परंपरा आहे, काही संगीत परंपरा आहे, भजन एकच, शेवटी भगवंताचंच भजन.
नामस्मरण हे भगवंताचंच करतो. कुणी कुठच्या मार्गाने गेलो, अभंग जरी तोच असला प्रत्येकजण चाल बदलून तो अभंग म्हणत असतो. त्यामुळे अभंग ज्ञानेश्वर माऊलींचा असेल, तुकाराम महाराजांचा, संत परंपरेचा जो अभंगवाणी आहे त्यातूनच सगळेजण अभंग म्हणतात. फक्त प्रत्येकाची म्हणण्याची पद्धत वेगवेगळी आहे आणि ती पद्धत अंमलात आणून फक्त एवढंच करावं की बाबा प्रत्येकाला हरिनामात या ठिकाणी ओढून यावं, मग कुठचीही पद्धत चाल चालेल.
आजचं युग आपण बघितलं तर हे कुठेतरी आधुनिक युग आहे. तरुण पिढी बघितली तर ती कुठेतरी मोबाईलकडे किंवा सोशल मीडियाकडे वळली. अशा या पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, खरोखरच जी सोशल मीडियाकडे जी पिढी वळलेली आहे, जरी वळली तरी शेवटी परत त्या ठिकाणीच आपल्याला यावं लागतं बघा. म्हणून जरी किती तुम्ही आज तरुण असलात, उद्या तरुणाई कमी झाली की तुम्हाला भगवंताच्या पायाखालीच यावं लागणार आहे. त्यामुळे आतापासून सुरुवात केली तर ते ज्ञान तुमच्या गाठीशी राहील, तुमच्या कुटुंबाचं भलं होईल, तुमच्या वाडीचं, गावाचं, सर्वांचं भलं होईल. त्यामुळे नामस्मरण शिवाय पर्याय नाही या जगामध्ये आणि कलियुगामध्ये तर मुळीच नाही.
आणि आपल्यासोबत या दिंडीमध्ये जे विणेकरी आहेत ते सहभागी झालेत. काय सांगाल, या दिंडीत सहभागी होऊन कसं वाटतंय, कसं वातावरण आहे?
हे वातावरण निर्माण करण्यासाठी सरदारवाडी ग्रामस्थांनी आम्हाला आजपर्यंत मदत केली. हे आमचं तिसरं वर्ष आहे. ह्या गावाला आजपर्यंत आम्ही दिंडी हा सोहळा काय असतो हा सरदारवाडीतून नाधवडे पंचक्रोशीमध्ये दाखवून दिलेला आहे. सुरुवात केल्यापासून आजपर्यंत खंड पडलेला नाही. कोरोनाच्या काळात दिंडीला परमिशन मिळत नव्हतं. पोलीस आयुक्तांकडून परमिशन घेऊन आम्ही या दिंडीला सुरुवात केली आणि तिथपासून आजपर्यंत सुरुवात चालू आहे. तो सोहळा एकदम जोरात चालू.
महाराज, पंढरपूर आणि नाधवडेतलं पंढरपूर, ते पंढरपूर हे कसं वाटतंय दोन्हीकडचा माहोल?
दोन हजार नऊपासून आजपर्यंत आम्ही पायीवारी करतो आणि नादवड्यामध्ये ह्या लोकांना दिंडी सोहळ्यात पायीवारी काय असते ही आम्ही आजपर्यंत दाखवून दिली.
येथील आता आयोजकांकडून गेली तीन वर्ष चांगल्या पद्धतीने आयोजन केलं जात आहे, ते कसं असतं?
चांगली आमची सेवा होते, सगळं काय आहे, सगळं आहे. मुंबई मंडळ आहे, ग्रामस्थ मंडळ आहे, गावातले सर्व स्थानिक लोक आहेत, महिला आहेत, ह्या सगळ्यांकडून आनंदी सोहळा साजरा होतो.
साहेब, वारकऱ्यांसाठी तुम्ही म्हणजे वारकरी तुमचा संप्रदाय आहे, एक चांगल्या पद्धतीने वारकरी संप्रदायाचं आपण जर बघितलं तर नाव आहे आणि या कलियुगात आता बघितलं तर हरिनामाच्या नामस्मरणाची गरज आहे. तुम्ही काय सांगाल या आता नवीन युवा पिढीला, या नवीन वर्गाला?
या नावा या युवा पिढीला आत्ता आपल्याला वारकरी संप्रदायात नामस्मरणाची फार मोठी गरज आहे. आपल्याला तरायचं असेल तर ह्या नामस्मरणातच तरून जायचं.
आपण पाहिलं तर अगदी मोठ्या संख्येने वारकरी आहेत ते या वारीत, या दिंडीत सहभागी झालेले आहेत. याच गावचे ग्रामस्थ परशुराम इसवलकर जे आहेत, इसवलकरजी तुम्ही देखील सहभागी झालात, कसं वाटतं एकंदरीत हा माहोल, काय सांगाल याबद्दल?
आमच्या वैभववाडी तालुक्यातील आमचं हे नाधवडे गाव आहे आणि या गावामध्ये विठ्ठल रखुमाईचं प्रख्यात असं मंदिर आहे. या वैभववाडीच्या पंचक्रोशीमध्ये आमच्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिराचं नाव जिकडे तिकडे कानाकोपऱ्यात गाजत आहे आणि या मंदिराचा जो हा कार्यक्रम आहे तो मुंबई आणि गावातील स्थानिक लोकांनी मिळून या कार्यक्रमाला मोठा हा उत्साह असा निर्माण केलेला आहे आणि आजूबाजूच्या गावातून या कार्यक्रमासाठी लोकांचा लोकांचा चांगल्या प्रकार प्रकारे प्रतिसाद आहे. आमच्या विठ्ठल मंदिराची ख्याती सांगायची म्हटली तर विठ्ठल रखुमाईच्या पायाखालून जिवंत असं अमृतासारखं पाणी वर्षाचे बारा महिने वाहत आहे आणि लोक त्या भाविक लोक त्या पाण्याचा अमृतासारखा हे घे हे घेत आहेत, ओढ घेत आहेत.
स्वाद घेत आहे.
त्याचप्रमाणे ह्या मंदिराची फार वर्षापूर्वींची ख्याती आहे. आषाढी कार्तिकीला ह्या मंदिरामध्ये अशा प्रकारे मोठ्या वारीचा कार्यक्रम सर्व नाधवडे गाववासीय मिळून, त्याचप्रमाणे वैभववाडीतील पंचक्रोशीतील लोक सगळे वारकरी संप्रदाय मिळून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आम्ही साजरा करतो. धन्यवाद.
काय जर आपण बघितलं तर प- प्रति पंढरपूर इथे अवतरल्यासारखं वाटतंय, त्याबद्दल काय सांगाल?
आणि खरोखरच सर्व पंचक्रोशीतील लोकांना असं वाटतंय की हे नाधवडे गाव म्हणजे प्रति पंढरपूर आहे आणि सगळे आनंदाने उत्साहाने जसं काय आपण पंढरपुरातच आहोत अशा देवाच्या नामस्मरणाच्या घोषामध्ये इथे नामस्मरण चालू आहे.
तर महिला वारकरी देखील मोठ्या संख्येने या वारीत सहभागी झालेले आहेत. अगदी तरुण तरुणी देखील सहभागी आहेत. आपण ही आपल्यासोबत ही तरुणी आहे, तिने स्वतः विठ्ठलाची मूर्ती हातात घेऊन या दिंडीत सहभागी झाली आहे. काय वाटतंय कसं या दिंडीत सहभागी होऊन?
ह्या दिंडीचा आनंद असा आहे जसा पंढरपुरात पोहोचल्यासारखं वाटतं.
साक्षात विठ्ठलाला तुम्ही हातात घेऊन चाललाय, त्याबद्दल काय सांगाल?
विठ्ठल म्हणजे अ, आमच्या इथे अ, जो सोहळा साजरा होतो तो पंढरपुरासारखा म्हणजे असा उत्तम असा पद्धतीने आनंदाने सगळेजण साजरा करतात, त्यामुळे सगळे आनंदात असतात आणि पंढरपुरात पोहोचल्यासारखं वाटतं.
तुम्ही एक तरुणी आहात आणि एक अशा तरुणाचं जर बघितले आपण जर पाहिली तर तरुण पिढी कुठेतरी सोशल मीडियाकडे वळली आणि तुम्ही या दिंडीत सहभागी झाले, या दिंडीत सहभागी झाल्यावर कसा आनंद वाटतोय?
खूप आनंद वाटतो. पारंपरिक अ, गोष्टी जपल्याने, आपल्या अ, संस्कृती जपल्याने खूप अ, आपल्या पिढीवर खूप क- परिणाम होतो.
बरोबर.
अ,
आणि तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल?
तरुण पिढीला हेच सांगेन की ज्या आपल्या अ, आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. अ, आपण जर देवाचं नाव घेऊन जर अ, कुठल्या गोष्टीची म्हणजे सुरुवात केली तर आपलं आयुष्य खूप चांगलं होऊ शकतं.
काय सांगाल, तुम्ही या दिंडीत सहभागी झालात, एकंदरीत कसं वातावरण आहे, कसं वाटतंय?
आज तीन वर्ष झालं, तिसरं वर्ष आहे नाधवडे गावामध्ये प्रति पंढरपूर ही वारी आहे. यामध्ये भक्त आनंदाने अ, सगळे एकत्र येतात, नामाचा गजर चालू असतो आणि शालेय विद्यार्थीसुद्धा यामध्ये सामील होतात. तर अशा पद्धतीने सगळं पंढरपूरमय नाधवडे झालेलं आहे.
अ, एकंदरीत अ, पंढरपूरचा माहोलच इथे साक्षात अवतरल्यासारखा वाटतं, त्याबद्दल काय सांगाल?
हो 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 हो. आज अ, म्हणजे प्रति पंढरपूर म्हटलं तर पंढरपूरला पायी चालत वारी जातात, तर त्या फिलिंग्स आज सगळ्यांना या ठिकाणी येत आहेत की पंढरपूरला गेल्यासारखंच या ठिकाणी सगळ्यांची मानसिकता झालेली आहे.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.